पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त रायगड जिल्हा परिषद केंद्रीय शाळा न्हावे येथे विविध गुणदर्शन कार्यक्रम ठेवण्यात आले. या कार्यक्रमात न्हावे सोनखार नवखार शाळेतील एकूण एकशे पस्तीस विद्यार्थ्यांनी भाग घेतला. यामध्ये समाज प्रबोधन नाटक, सोशल मीडियाच्या आहारी जाण्याचे दुष्परिणाम यासारखे चार नाटक, वैयक्तिक दहा नृत्य, कोळीगीत, लावण्या, देशभक्तीपर असे बत्तीस समूह नृत्य सादर करण्यात आले. न्हावे सरपंच नितीन डबीर यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. त्यावेळी उपसरपंच पांडुरंग कासकर, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, केंद्र प्रमुख दीपक पाबरेकर, कोकणबन, सोनखार, नवखार शाळेतील शिक्षक उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रमिल झुरे, सर्व सदस्य, मुख्याध्यापक गणेश बिरवाडकर तसेच सर्व शिक्षक वृंद यांनी विशेष मेहनत घेऊन कार्यक्रम उत्कृष्टरित्या पार पडला. विद्यार्थी वर्गांमध्ये उत्साह पाहायला मिळाला. तर एकंदरीतच पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त विविध गुणदर्शन कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
तुझ दर्शन घेईन. आई दर्शन घेईन मी तुझे डोंगरावर, ठेव कृपा आम्हावर, आगरी कोल्यावर. आई दर्शन घेईन मी तुझे डोंगरावर.
तुला जायचं होतं ना, मग ह्या सगळ्यांचं बिल चुकता करून जायचं होतं ना. एवढा लवकर कसा मेला गेला बाई माझा राजा गेला, अगं गेला बाई माझा राजा गेला.
आमच्या इथे कार्यक्रम राबवला आणि तो कार्यक्रम आम्हाला खूप आवडला आणि तो कार्यक्रम होण्यासाठी आम्ही किती इच्छुक होतो आणि ती आमची इच्छा पूर्ण झाली, त्यामुळे आम्ही खूप खुश आहोत. आणि हा कार्यक्रम सर्वांनी केला, सर्वांनी सर्व सुंदर केलं आणि माझी इच्छा होती होवा म्हणून आणि तसं झालं. बास.
आजच्या ह्या पंच्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आमच्या रायगड जिल्हा परिषद के केंद्रशाळा न्हावे मराठी येथे विद्यार्थ्यांच्या विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम आयोजित केला गेला आणि याच्यामध्ये आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे ग्रामस्थांचं, पालकांचे सुद्धा इच्छा होती की व्हावेत कार्यक्रम आणि ह्या असे कार्यक्रम झाल्यानंतर विद्यार्थ्यांच्या सुप्त कलागुणांना वाव मिळतो आणि त्यामुळे आमचे विद्यार्थीसुद्धा कधीच कमी पडत नाहीत, उत्स्फूर्तपणे भाग घेतात आणि म्हणून हा कार्यक्रम आम्ही आज आयोजित केला आणि तो कार्यक्रम पार पाडण्यासाठी सर्व पालकांचा सुद्धा आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे आणि आमचे सगळे विद्यार्थी आनंदात आहेत. खूप छान कार्यक्रम आमचा हा पार पडत आहे, त्याबद्दल आम्ही खूप आनंदी आहोत.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी सत्यप्रसाद आढाव, चणेरा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.